आज तुम्हाला देतो. आता तुम्ही बघा, लोक कशी बनेल आहेत बघा. विरोधक, काल तो एक अक्षय शिंदे हा बदलापूरचा विकृत माणूस होता, नराधम होता. अहो, लहान लहान मुलींना इतकं त्यांनी छळलं, इतकं छळलं, त्या मुलींचा छळ केला, त्यांच्यावर अन्याय केला, अत्याचार केला. त्याच्या संदर्भामध्ये त्या मुलींनी नंतर घरच्यांना सांगितलं, मी कसा काय अन्याय अत्याचार केला ते सांगू शकत नाही, इतका हरामखोर होता. त्यावेळेस बदलापूरच्या लोकांनी 9 तास ट्रेन बंद केली, महत्वाची ट्रेन. एवढा तिथं राग होता. त्याला पकडा, त्याला फाशी द्या, अशा पद्धतीची मागणी होत होती. आम्ही त्या मुलींची वैद्यकीय तपासणी केली, त्यावेळेस हे प्रकरण उघडकीला आलं, SIT स्थापन केली, त्याच्यामध्ये देशभरात चर्चा झाली. विरोधक म्हणायला लागले, बघा ह्यांच्या राज्यामध्ये महिला असुरक्षित, असुरक्षित. अरे कोण आपल्या घरातल्या महिलेला असुरक्षित ठेवणार आहे? आपलं सगळं घर आहे महाराष्ट्र म्हणजे. मायमाऊलीला कोण असुरक्षित ठेवणार आहे? आणि हे सगळं करत असताना त्याला पकडला आणि ते सगळं बाकीचं सुरू झालं. त्याला काल त्या जेलमधनं पुढं नेत असताना त्याने शेजारी बसणाऱ्या पोलिसाचीच रिव्हॉल्वर काढली आणि एका पोलिसावर झाडली. 3 गोळ्या झाडल्या, त्याच्यातल्या एकाला लागलं. आता जर ती विकृत माणूस तोच जर पोलिसांना मारायला लागला तर पोलीस काय गप्प बसणार आहे?